लाडवांमध्ये khobra khis टाकण्यासाठी तो खीस आपल्याला घरीच बनवावा लागतो, पण खीस करता करता हात दुखतात किंवा खोबरं एवढं कडक असतं की आपल्याला ओलं सुद्धा करावं लागतं, पण तो खीस आपलं टिकतही नाही. त्यामुळे आज मी साधी आणि सोपी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की khobra khis किती मऊ, सॉफ्ट आणि तोंडामध्ये टाकताच विरघळणारा असा बनलेला आहे. आणि हा khobra khis खाता खाता दाताखालीही येत नाही आणि खायलाही एकदम इझी होतो. आणि हा खीस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवा, अगदी सहा सात महिने आरामात.
चला तर मग रेसिपी बघूया.
तर बघा, मी इथं घेतल्या आहे खोबऱ्याच्या वाट्या. तर ह्या मी दुकानातून नाही आणल्या, ज्या माझ्या घरामध्ये आहेत त्याच मी वापरणार आहे. तर या वाट्या मी आधी स्वच्छ कापडाने पुसून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, जे आपण वाट्या ठेवतो त्याला धूळ किंवा थोडंसं मळकटपणा आलेला असतो, तर त्यामुळे आपल्याला स्वच्छ कापडाला यांना पुसून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपण इथं एक प्लेट घेतलेली आहे मोठी आणि विडी घेतली आहे. ज्याप्रमाणे आपल्याकडे अवेलेबल असेल आपण ते वस्तूचा वापर करायचा आहे. आणि खोबरा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, मी एक वाटी चिरलेली आहे पूर्ण आणि शेवटपर्यंत आपल्याला एकही तुकडा वाया न जाता पूर्ण वाटी जी खोबऱ्याची आहे ती कापून घ्यायची आहे. नाहीतर आपण जर खिसलं तर शेवटचं जे खोबरं असतं ते आपल्याला खिसताच येत नाही. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण वाटी अशी काप करून घ्यायची आहे. याचप्रमाणे मी सगळ्या जे खोबऱ्याच्या वाट्या आहे त्याचप्रमाणे अशा चिरून घेणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण खोबरं चिरताना लांबसर असं चिरायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपल्याला लांबसर असं खोबरं चिरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा हे खोबरा खीस करू तर आपल्याला इझी होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जयास पॉकेट रेसिपीचा आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि शेअर करा. याचप्रमाणे मी खारीक पावडर कशी बनवायची तो सुद्धा व्हिडिओ बनवला आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर नक्की चेकआउट करा. तर बघा, या ठिकाणी सगळे काप करून झाले आहे. तर इथं मी जाड बारीक काप करून घेतले आहेत खोबऱ्याचे. याचप्रमाणे आपल्याला सगळे काप बनवायचे आहे आणि काही तुकडे बनवले आहेत. तर लक्षात ठेवा, हे फक्त शेवटचे जे उरलेले आहेत त्याचेच तुकडे बनवले आहेत आणि ज्या काही सगळ्या वाट्या असतील त्याचे आपल्याला असे लांबसर तुकडे बनवून घ्यायचे आहे. तर इथं मी घेतलेला आहे मिक्सरचा मोठा जार. तर यामध्ये आपल्याला काप घालून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर जे अवेलेबल लहान मोठं जे जार असेल मिक्सरचं त्यामध्ये हे खोबऱ्याचे काप घालायचे आहे आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर याचप्रमाणे मी ग्राइंड करून घेतलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की किती तर खोबरा किस एकदम बारीक आणि मऊ झालेला आहे, तोंडात एकदम टाकताच विरघळणारा झालेला आहे. तर आपण याचप्रमाणे सगळे जे काप आहेत ते बारीक करून घेणार आहोत. तर यामध्ये एखाद दोन तुकडं राहिलेलं असेल ते आपण परत मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता व्हिडिओमध्ये, तर आपला khobra khis एकदम रेडी आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा. असा पांढरा शुभ्र khobra khis अगदी घरच्या घरी तयार होतो.